नमस्कार, माझं नाव प्रसाद जंगले. आज आपण एक शेत शेतामध्ये आलेलो आहेत आणि जे इंडिया ॲग्रो जे आपलं प्रोडक्ट आहे त्याचा एक बेस्ट रिझल्ट आपण इथं बघण्यासाठी आज आलेलो आहेत.
आरडू नको, एक मिनिट थांब.
जेणेकरून आज मानवत तालुक्यामध्ये एक पिंपळा गाव आहे, त्या गावामध्ये एक शेतकरी व्यक्तिमत्व आहे, त्यांनी चार वर्षापासून हे संत्र्याची लागवड केली. तुम्ही बघू शकता हे संत्र्याचे झाडं पण आहेत, खूप मोठाले आहेत आणि आज झाड पाहायला गेलं तर हिरवगार आणि झाड एकदम जबरदस्त क्वालिटीचं आज आपल्या इंडिया ॲग्रो प्रोडक्टमुळे झालेलं आहे. आणि पाहायला गेलं तर जबरदस्त ह्या शेतामध्ये कसा रिझल्ट आला ते आपण बघू शकतो. ओमनी असेल, त्याच्यानंतर गोगलगाय असेल, भरपूर प्रमाणामध्ये या शेतामध्ये होते. मात्र आपले जे भुवास्त्र यूज केलं सरांनी तर जबरदस्त रिझल्ट आपण इथं लाईव्ह बघू शकतो. तर आपण हे झाड बघूया इथं. तर या झाडाला ओमनी लागलेली होती आणि हे झाड अक्षरशः नष्ट नष्ट झालं होतं. कोणत्या प्रकारचं या झाडाला काहीच नव्हतं राहिलेलं, एकदम वाळून गेलेलं झाड होतं. मात्र आपलं जे भुवास्त्र आहे सरांनी टाकलं तर आज झाडाला तब्बल बघू शकता मित्रांनो की आज झाड सगळं फुटलेलं आहे.
दमा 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 दमा, गाडी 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 खाऊ द्यायला.
हे बेस्ट रिझल्ट आपला आहे. हे आपल्या ग्रोमॅजिक आणि भुवास्त्रचा रिझल्ट आहे. बघा सर, झाड सगळं आज याला फुटलेलं आहे झाड टोटल. हे रिझल्ट आहे. नाहीतर संतरी बागामध्ये जर असं झाडाला जर एकदम रोग लागला तर ते नष्ट होतो. मात्र आपल्या ग्रोमॅजिक याच्यामुळं जबरदस्त रिझल्ट पाहायला भेटलाय आणि बाग पण आज एवढा सुंदर झालाय की पाहायला गेले की सगळे झाडं खूप दर्जेदार दिसत आहेत. तर जे शेतकरी आहेत ह्या पिंपळगावचे, त्यांनी आपला हे रिझल्ट घेतलाय, तर मी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांनी कसं त्यांना आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट वाटला. तर नमस्कार सर.
आम्ही त्याचे खत वापरल्यामुळं आम्हाला जरा बरं वाटलं. ते खतापासून ते गोगलगाय ही आमच्या शेतात कमी झाल्या, तर आमचे झाडं चांगले वाटायले इथं.
स्टॉप करा, स्टॉप करा,
तर इथून पुढे आम्ही त्याच्या हिशोबानं शेती करूच.
पुढे घ्या.
ठीक आहे. हॅलो, आम आमचं नाव परमेश्वर प्रल्हादराव सुरसे. आपल्या शेतात सर आलेले आहेत. त्याच्यापासून आपण जे खत पाणी वापरल्यापासून आपलं जरा शेती चांगली झाली. ते गाई होत्या गोगलगाई, त्याच्यापासून नष्ट झाल्या, झाडं चांगली झाली. आणि आता इथून पुढे त्याचेच आपल्याला औषध वापरायचे. आता ते म्हणले गुणधर्म चांगले आहेत, त्या हिशोबात आपण वापरू. धन्यवाद सर.
तर अशा प्रकारे आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्टची ताकद आहे मित्रांनो. तर प्रत्येक शेतकऱ्याला एकच सांगू शकतो, जे इंडिया ॲग्रोचा जे ब्रँड आहे आपला, ते प्रत्येकानं आपल्या शेतामध्ये यूज करा. शंभर टक्के शेतीचं उत्पन्न वाढणार आहे आणि खर्च कमी होणार आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.